राधानगरी येथील जेनेसिस कॉलेजमध्ये अभिजित तायशेटे फाउंडेशनच्या वतीने रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवात 35 महिला बचत गटांनी सहभाग घेत 200हून अधिक रानभाज्यांची आकर्षक मांडणी केली होती. या महिलांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांनी.
राधानगरी तालुका म्हटलं की भाज्यांचा तालुका म्हणून ओळख असणाऱ्या आज राधानगरी येथील जेनेसिस कॉलेजमध्ये अभिजित तायशेटे फाउंडेशनच्या वतीनं आज रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. तर माझ्या पाठीमागे बघू शकताय की मोठ्या प्रमाणात महिलांनी भाज्यांचे स्टॉल, रानभाज्यांचे स्टॉल लावलेले आहेत. तर आता आपल्यासोबत आहेत. तर ताई, तुम्ही कुठून आलाय आणि कुठल्या कुठल्या भाज्या आणल्यात आज?
सर, आम्ही संघटित महिला बचत गट कुडुत्री गावातून आलो आहे. आणखीन आम्ही जवळजवळ 61 प्रकारच्या रानभाज्या आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पातरीची, मोरशेंडा, मोहर, महाका, चवळी, पात्री, ओव्याची पानं, त्याच्यानंतर काटेमाठ, तिळाची भाजी, ही सावरीची भाजी, पुदिना, तांदळीची भाजी, केना, आंबाडा, मोहर, शेंडवल, कवटाळ, रानकारली, गोड करांदा अशा बऱ्याच प्रकारच्या दुर्मिळ अशा रानभाज्या आणलेल्या आहेत. ह्या रानभाज्या दुर्मिळ म्हणजे कोणत्याही रासायनिक खतांचा किंवा कीटकनाशकांचा वापर न करता निर्माण झालेल्या आहे. त्याच्यामुळं ह्या माणसांच्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी आणि लाभदायक आहे. अनेक रोगांपासून याला म्हणजे आपलं शरीर निरोगी राहू शकते. म्हणून ह्या रानभाज्यांचं सेवन करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आम्ही समाजाला असं सांगू इच्छितो की रानभाज्यांचं संवर्धन करा, हिरवं सोनं पिकवूया, रानभाज्यांचं संवर्धन करा, आरोग्यदायी जीवन जगूया, आणखीन रानभाज्यांचं सेवन करूया, अनेक रोगांपासून मुक्त राहूया.
तर आज इथे तुम्ही एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे की इथे एक तृणधान्याचं ह्याचं काय महत्त्व आहे नेमकं?
आत्ताच विजयादशमी दसरा म्हणजे संपन्न झालेला होता, म्हणून ती वनदेवता आहे आणि वनदेवतेला प्रसन्न करून घ्यायचं आहे, कारण हे वनातच ह्या रानभाज्यांची निर्मिती होते. जर वनदेवतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल तरच ह्या पौष्टिक आणि दुर्मिळ अशा रानभाज्या आम्हाला उपलब्ध होतील. म्हणून आम्ही हे वनदेवतेची पूजा केलेली आहे आणि तृणधान्याची उपासना केली आहे. शिवाय आपला भारत देश हा कृषीप्रधान देश असल्यामुळं शेतीला जास्त महत्त्व दिलं जातं, म्हणून तृणधान्यांना पण महत्त्व दिलेलं आहे. आणि ही बैलगाडी किंवा हे असं उतरण वगैरे त्याची आम्ही सजावटीसाठी वापर स्थापना केलेली आहे.
तसं बघायला गेलं तर आता फास्ट फूडच्या जमान्यामध्ये ह्या रानभाज्या कुठंतरी दुर्मिळ होताना दिसत आहेत. तर आता आपल्यासोबत आहेत काही महिला, तर तुम्ही काय संदेश द्याल या रानभाजी महोत्सव?
आम्ही ह्या रानभाजीमुळं आपल्याला रोगराई काय होऊ शकत नाही. अशा आपल्या शरीराला चांगल्या पद्धतीच्या ह्या भाज्या सगळ्या आम्ही रानातून जमा केलेल्या आहेत त्या. आणि आम्ही प्रत्येक वर्षाला ही भाजी रानातूनच आणून खाता. कारण राधानगरीतली भाजी खावावी म्हणलं तर आपली जीव जगवणीला म्हणून खायची. ह्या कशा पुष्टायक भाज्या आहेत, ह्याच्यातून आपल्याला प्रतिकारशक्ती असं आणि एक आपल्याला ताकद मिळते या भाज्यातून.
आज जो अभिजित तायशेटेंनी हा नाविन्य उपक्रम दिला आहे त्याबद्दल तुम्ही या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
काय संदेश म्हणजे आज आत्ता त्या साहेबांनी आमच्यामुळं आम्हाला हे स्टॉल उपलब्ध केल्याबद्दल अभिनंदन त्यांचं साहेबांनी. आणि प्रत्येक महिला व ओळख अशामुळं आपली होऊ शकते.
मी महिला बचत कृषी गटाकडून आलेलं आहे. मी ह्या भाज्या 32 प्रकारच्या आम्ही भाज्या तयार करून आणलेल्या आहेत तिथे. ह्या भाज्या सगळ्या आपल्या शरीरासाठी सगळ्या गुणकारी भाज्या आहेत. आणि खास करून ही ह्याची भाजी, भारंगीची भाजी, ही भाज्यांची फुलांची पण भाजी करतात आणि पानांची पण भाजी करतात. आणि हे देठ काढून म्हणजे जसं शेवग्याची कशी आपण पेंडीचे देठ काढतो, सोलतो, तशी ही भाजी बनवलेली आहे. आणि ही तरी एकदम गुणकारी भाजी मानली जाते.
आज रानभाजीसोबत सुद्धा आज इथे नाविन्यपूर्ण म्हणजे आज नाचणीची भाकरी, गव्हाची चपाती, त्याचबरोबर तांदळाची भाकरी यासुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर काय सांगाल ताई तुम्ही याबद्दल?
याबद्दल म्हणजे आपल्याला लहान मुलांसाठी योग्य ते द्यायला पाहिजे. पिझ्झा, बर्गर आत्ताच्या युगात जे आपण देतो आहे त्याच्यापेक्षा ह्या रानभाज्या ह्या लहान मुलांना पौष्टिक आहेत. त्यासाठी ह्या भाज्यांचा वापर करावा.
समोर बघा कॅमेरा.
नमस्कार, मी पूजा संजय चौगले, स्वामिनी महिला बचत गट सोन्या शिवली, तालुका राधानगरी. जे अभिजित तायशेटेंनी इथं भाजी महोत्सव केलेला आहे तो म्हणजे शहरी भागासाठी ह्या भाज्या किती उपयुक्त आहेत. म्हणजे आता धावत्या जीवनशैलीमध्ये जे औषधं वगैरे गोळ्या खातात त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी प्रत्येक आजारावर जी भाजी उपयुक्त आहे ती शहरी भागात माहिती नाही आहे. ती भाजी माहिती करून देण्यासाठी हा महोत्सव जे साजरा केला किंवा ठेवला तो प्रत्येक वर्षी घेण्यात यावा आणि आम्हाला महिलांना असेच प्रोत्साहन द्यावं. आणि या प्रत्येक भाजीपासून जे जीवनामध्ये किंवा आरोग्यासाठी जे जे जीवनसत्व अवेलेबल असतं, उदाहरणार्थ आंबाड्याची भाजी, आंबाड्याच्या भाजीपासून सी जीवनसत्व मिळतं, पण मुलं खातात का? नाही खात. पण अशा प्रत्येक भाजीच्या पाककृती वेगवेगळ्या तयार करून मुलांच्या म्हणजे कुपोषित आता मुलं होत आहेत तर त्यामध्ये कुपोषितपणा कमी व्हावा, महिलांच्यामध्ये हिमोग्लोबिनची प्रमाणता वाढावी, यासाठी हे आरोग्याच्या संदर्भातून ज्या भाज्या अवेलेबल केल्या आम्ही केलेल्या आहेत किंवा पाककृतीपासून तयार करून आणलेल्या आहेत त्या आम्ही इथं सादरीकरण करण्यात आलो आहोत.
भाज्या शेतातून आणून इथं ठेवता आल्या असत्या, करून का आणल्या ते तुम्ही कोणतरी खाऊन चव बघा त्याची आणि त्यातून म्हणजे काय तुम्हाला उद्भवतं ते ते बघा. आणि तायशेटे साहेबांचा आम्ही आभार का मानतो, आम्हाला इथपर्यंत आणून म्हणजे त्यांनी ह्या भाज्यांचं इथपर्यंत धाडस आम्हाला झाली इथपर्यंत येण्याची, त्यामुळं त्यांचं पहिल्यांदा आभार मानायला पाहिजेत. आम्ही घरातून फक्त चूल मूल ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच करत नव्हतो. आता ह्या भाज्या इथपर्यंत आणून शकतच नव्हतो, फक्त घरातच करून खायचं एवढंच, दुसरं काय नाही. ह्यांचं जास्त आभार मानायला पाहिजे तायशेटे साहेबांचं.
किती प्रकारच्या मांडणी केली आहे तुम्ही?
भाज्या तरी 11, 12, 15 तरी असतील बघा, म्हणजे प्रकारच्या.
त्या कुठून उपलब्ध केल्या?
म्हणजे आपल्या शेतातूनच म्हणजे लावलेल्या घरातून अशा. चवळ्याची भाजी लावलेलीच आहे, भोपळीची पण लावलेलीच आहे मी घरात. आणि शेवग्याची भाजी कशासाठी आहे माहीत आहे? म्हणजे शेवग्याच्या भाजीमुळं पांढऱ्या पेशी, ह्या पांढऱ्या पेशी शेवग्याच्या भाजीमुळं म्हणजे कमी होतात. आणि चिचुरटीचा जो खरडा आहे तो पहिल्या लोकांना कसं म्हणजे औषधाची जास्त म्हणजे उपलब्ध होत नव्हती, त्यामुळे चिचुरटीचा जो खरडा आहे तो खाल्ल्यामुळं पित्त त्यांचं कमी होत होतं, त्यामुळं तो चिचुरटीचा खरडा करून आणला आहे. तो तुम्हाला डेमो करून दाखवायचा, तो करून दाखवते मी शेवटी. म्हणजे ह्या प्रकारचे अशा ह्या भाज्या आहेत.
तसं बघायला गेलं तर आज अभिजित तायशेटे फाउंडेशनच्या वतीनं आज जो काय रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे त्यामध्ये महिलांनी उत्स्फूर्त भाग घेत आज खरं बघायला गेलं तर या धावपळीच्या जीवनामध्ये खरोखरच रासायनिक कीटकनाशक यांच्यापासून जर आपल्याला अलिप्त राहायचं असेल तर असे महोत्सव भरवले पाहिजेत, असे अभिजित तायशेटे फाउंडेशनच्या वतीने भरले जावेत असे महिलांनी व्यक्त केलेलं आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.